केलं जाईल, त्या दिवशी खेर्डे गाव पंढरपूर झाल्याशिवाय राहणार. बाबा, तुमच्याजवळ सूर शक्ती आहे. तुमचं आमचं एक भाषण बोला बोला. मी येऊ का? आमचं एक भाषण नवे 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 बाबासाहेब म्हणाले, आमची 100 भाषणं आणि तुमचं एक कीर्तन बाबा सारखं आहे. तुम्ही गावगाव फिरता, मी तुम्हाला सूचना नाही करत, तुम्ही संत आहात, पण मिळालेल्या पैशांचे तुम्ही पैसे मिळवा, ज्वारी मिळवा, धान्य मिळवा, त्याचे पैसे करा आणि शाळेच्या शेजारी आश्रमशाळा बांधा. म्हणून सावरगाव या गावामध्ये शाळेच्या शेजारी, क्रमिक जिल्हा परिषदेच्या शाळेशेजारी ऊस तोडीला जाणाऱ्या पोरांना, बाळकांना आश्रय देण्यासाठी आश्रमशाळा काढणारा गाडगे बाबानंतरचा सर्वात मोठा संत म्हणजे भगवान बाबा आहे. हे असे आदर्श डोळ्यासमोर ठेवा. पुढाऱ्या पाढाऱ्यांचे ठेवण्यापेक्षा माझा भगवान बाबा मोठा आदर्श आहे. जगानं त्यांची पूजा करावी असा आदर्श दिला, शिक्षण महर्षी. आणि एक मुसलमानाची बाई रडत होती. काला म्हणजे काय सांगतो, मुसलमानाची बाई रडत होती, दोन पोरं कुशीला होती, पोटाला अन्न नव्हतं, नवरा मेला होता. बाबा तिथून चालले होते. बाई, बेटा, का रडतेस ग? बाबा, नवरा नाही पदर, मी एकटीच आहे, मैं अकेली हूँ, दो बच्चे मेरे हैं, मुझे तो जाना ही पड़ेगा कोयता ऊस तोडायला. अगं घाबरतेस काय? हे काय, हे कोयत्यावाल्यांसाठी तर आहे. म्हणजे कोयता या शब्दाचा अर्थ जसा तुकोबाराय ज्ञानोबाराय सगळ्या सज्जन लोकांना वारकरी म्हणतात, छत्रपती शिवाजीराय राया सर्व सर्व सज्जनांना मावळा म्हणतात, कोणत्याही जातीचा असला तरी. जर कोणत्याही जातीचा असला तरी ऊस तोडी कामगाराच्या सुखाचं आयुष्यभर चिंतन आणि यशस्वीतेची कृती करणारा जगातला पहिला संत म्हणजे माझे भगवान बाबा आहे. डोळ्यात अश्रू येतात, कंठ सदगद होतो. त्या बाईला सांगितलं, दोन्ही पोरं ठेव इथे. त्या मुसलमानाच्या बाईची दोन पोरं आश्रमशाळेमध्ये ठेवून तिथे कीर्तनातून भिक्षा मागून आणलेलं अन्न धान्य आणि आश्रमशाळेच्या मुलांना जेवण्याची सुरुवात मुसलमानांच्या पोराकडून चालत मुलांकडून सुरू झाली. ही भगवान बाबांची दूरदृष्टी आणि सर्व धर्मावरचं प्रेम.
कधीच हिंसा घडवणार नाही, कधी झगडे येणार नाहीत, कधी जातीवाद होणार नाही. त्या दिवशी मग काल्याचं रूपांतर प्रत्येक गावात झालं पाहिजे. कथा तर सगळ्यांनाच माहिती आहे. ठकविल्या गवळणी या या, ठकविल्या गवळणी
या या, ठकविल्या गवळणी या या, ठकविल्या गवळणी.
ठकविल्या, ठकविल्या, ठकविल्या गवळणी. थांबायचं नाही नंतर. हा, या ठकविल्या, ठकविल्या, ठकविल्या गवळणी, या ठकविल्या, ठकविल्या, ठकविल्या गवळणी, ठकविल्या गवळणी या या, ठकविल्या
गवळणी या या, ठकविल्या गवळणी या या, ठकविल्या गवळणी.
येते संतीन मराठी कानडिया, येते संतीन मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरणी. अभंग आहे, 700 वर्षापूर्वी लिहिलाय अभंग. एक मुसलमानी कोकणी गुजरणी, अशा पाची जणी होत्या ठकविल्या गवळणी, अशा पाची जणी होत्या ठकविल्या गवळणी, अशा पाची जणी होत्या ठकविल्या गवळणी.
अशा पाची जणी होत्या ठकविल्या गवळणी, अशा पाची जणी होत्या ठकविल्या गवळणी.
पुरावा 700 वर्षापूर्वीचा आहे. इथे धर्म, जात, पंथ, संप्रदाय घेऊन जो बसेल तो जिवंतपणे नरकवास असेल. अवघ्या जगावर प्रेम करण्याची भावना ज्याची निर्माण झाली असेल आणि मरेपर्यंत ती भावना राहील, तो जिवंतपणी स्वर्गात, वैकुंठात, पंढरपुरात असेल. मग त्याला जावं लागणार नाही कुठं. कशाला रिकामा फिरतर, कशाला रिकामा फिरतर, कशाला रिकामा फिरतर,
कशाला रिकामा फिरतर, कशाला रिकामा फिरतर.
गावात नाही का तीर्थ, गावात नाही का तीर्थ,
तुझ्या गावात नाही का तीर्थ, तुझ्या गावात नाही का तीर्थ.
आणि कशाला रिकामा खेळ कर. आपलं हे चाललं, मोबाईल खेळत आहे. तुमच्या नाही का तुमचा मोबाईल घेतला?
वशिला केवढे मोठा चेअरमन केला, एवढी एवढी लंगोटी नाही अजून. जातली की नाही व्हायला सांग, आंधळी होती, डोळ्याचा कॅन्सर होईल. उद्याच्या पिढ्या आहे ना, म्हणजे अजून 20 वर्षांनी तुझ्या वाचलाय ना आवाडांच्या घरी आणि तू आम्ही बाड्याच्या घरी. अतिशय वाईट आहे हे, बाया वाईट आहे बाया. हे कार्ट आवरत नाही ना, रडतं ना बोंबालतं ना, म्हणून ते मोबाईल दिलं त्याच्या हातात. बाळा खेळ मोबाईल, मग बाळ एवढं एवढं त्रास होतो. म्हणून माझ्या बहिणींनो, कृष्णाला मोठं का म्हणतात? त्यांनी काय केलं? ठकविल्या गवळणी, या या ठकविल्या गवळणी. गोकुळामध्ये कोण कोण समाज होता? सामाजिक कार्य करायचे, काय काय करायचे? गोवर्धनावर झाड नाही, गोवर्धनावर झाड नाही,
गोवर्धनावर झाड नाही, गोवर्धनावर झाड नाही.
काय नाही? आमचा धंदा गाया गुरांचा आहे. गाया गुरांना हिरवं नाही. डोंगर सताट उघडा पडलाय गोवर्धन. एका एका गोपाळाने एक एक झाड लावलं तर डोंगर हिरवा होऊन जाईल. अरे ये बाळा नको हुरहुरू, अरे बाळा नको हुरहुरू, माघारी नको तू फिरू, चल चटकन दिंडीत शिरू, खेडे गावात वृक्षारोपण करू, चल चटकन दिंडीत शिरू, पर्यावरणाचं रक्षण करू, चल चटकन दिंडीत शिरू, पर्यावरणाचं रक्षण करू.
पर्यावरणाचं रक्षण करू.
जसं भगवान बाबांनी आश्रमशाळा बांधताना धर्म जातीचा विचार न करता ऊस तोडी नावाचा जो समाज आहे, गरीब समाज, तो कुठल्याही धर्मजातीचा असू दे, त्याला सुख त्याची मुलं शिकल्यावर मिळेल. तसं भगवान श्रीकृष्णांच्या मनात आलं. आणि आम्ही एकटे श्रीमंत आहे. 9 लक्ष गाया कृष्णाच्या घरी, 9 लक्ष गाया, आणि 9 लक्ष गाया असून श्रीकृष्णाचे वडील नंद बाबा रोज मध्यरात्री जागे होत होते. कधी होते बोला? मध्यरात्री जागे होऊन खोरं शेण भरायचं, घमेलं आणि खोरं घेऊन 9 लक्ष गायांचा धनी श्रीमंत एवढा तो स्वतः श्रमजीवी होता, स्वावलंबी होता. तो स्वतः शेण भरत होता आपल्या हाताने. आपल्या हातानं शेण भरताना शेणाने भरलेल्या हातासहित काम करताना सुनंदा नावाची त्याची बहीण आली, नंदाची बहीण. कोण होती बायांनो? मोठ्याने बोला ना, आवाज नाही येत ना बाई. अहो बाई, हे बाई तर काही बोलूनच नाही राहिली बाई. तुम्ही काय रिटायर मास्तर ना आहात का हो? हो आजीबाई, तुमचं तोंडच नाही बाई हल्लं. खरंच सांगतो, हल्लं नाही. सईबाईला नाही काय हळदीला बिळदीला जाती का नाही कुठं? घाणा घालाया, घाणा घालणं बरं का घाण करणं बरं? घाणा घातल्यावर या अशी पोरं पिवळी होतील ना. नाही तर काही दिवसांनी हे गाणी गेली ना, हे पोरांना बुक्का लावून नवरा करावा लागतो का काळा. माझ्या बहिणींनो, गोकुळामध्ये सुनंदा नावाच्या नंदाच्या बहिणीने पहिला निरोप सांगितला. वसुदेवाने जे बाळ आणलं, ही घोषणा झाली की काय मला माहित नाही, पण संत सांगतात की भगवान श्रीकृष्ण म्हणाले की मला बाबा तुम्ही नंदाच्या वाड्यावर घेऊन जा, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला. मग गेल्यावर तिथे यशोदेच्या कुशीमध्ये बाळाला ठेवलं, तिथली मुलगी ते घेऊन आला, वसुदेव घेऊन आले. पण ती बाळ यशोदा झोपली होती, तिला ग्लानी होती. पहिलं बाळ पाहिलं, तिचं नाव आहे सुनंदा. यशोदेची कोणती? मोठ्याने बोला. आणि ननंदेनं भावजाईला झालेला मुलगा पाहिला, आणि ज्या ननंदेला आनंद होतो ती खरड्याची बाई असेल तरी तिला सुनंदा म्हणतात. आता बऱ्याच वेळा असं होतं, ए लक्ष आहे, तुला कळलं का नाही बाई? अगं तुझी भावजाई बाळातीन झाली ना, तिला जुळे झाले दोन पोर, वय ना मला काय त्यांचं हेच मध्ये मेला आडा आली, वयन मी आलं त्यांचं, माझं कवा बोलणं होते, सगळ्या जमिनी त्यांनीच खाल्ल्या. कळलं? जिथे ननंद आणि भाऊजाईचं प्रेम आहे तिथे पंढरपूर निर्माण होतं. ननंद भाऊजाया एका चालीन चालती ग, एका चालीन चालती, पायातल्या जोड्या जशा चिमण्या बोलती ग, जशा चिमण्या बोलती.
कृष्णाच्या आईने वसुदेवानं पाठवलेल्या बाळाला यशोदेने नाही पाहिलं. पहिलं कोणी पाहिलं? नंदराजाच्या बोला ना बहिणीने. बोला कोणी? बहिणीने पाहिलं आणि तिला आनंद झाला. म्हणून त्या घरातल्या माणसाला नंदा म्हणतात. नंदा नाव नाही हा, दुसऱ्याला झालेला ज्याला आनंद होतो त्याला नंद राजा म्हणतात. मग तर आपलं खर्डे गाव आहे गोकुळ होऊन जाईल. आणि आहे मला वाटतं सगळ्यांच्या सगळ्यांना सगळ्यांचा आनंद होतोय ना, तोंडावर तर म्हणा. एका बाईच्या पुरीचं लगीन जमलं आणि हरिपाठवर म्हातारी आली आणि ज्याने लग्न जमवलं तिचा नवरा म्हणली, तुम्ही कोणाला विचारून माझ्या भावाच्या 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 पोर दिली, त्यांचं आपलं किती वर्ष बोलणं नाही होत, जा पहिले लग्न मोडून या. आणि दोघे हरिपाठातले बरं. आणि अभंग काय म्हणतात हरिपाठात माहिती आहे तुम्हाला? नाही ना? हरिपाठ माहिती आहे? नाही, एवढं तरी बरं झालं. तुमच्यासारख्या एवढ्या गोऱ्या पान देखण्या व्यसनमुक्त माणसाला हरिपाठ माहीतच पाहिजे. त्याच्यात एक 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 तुकडा म्हणजे फिलॉसॉफी आहे. सर्व घटी राम, त्यांना म्हणू द्या, त्या हुशार आहे. सर्वा घटी राम सूर्यप्रकाशक, देहा देही एक राम आहे. मग मला सांगा, ती म्हणती की नवऱ्याला म्हणती तुम्ही लग्न जमवलंच का आणि माझी भाचीच का दिली त्याला? त्यांचं ना आपलं 70 वर्ष बोलणं होत नाही. कशावरून? एवढ्या एवढ्या झाडावरून, गुंठ्यावरून. नवरा लग्न मोडायला गेला, येता येता सायकलची चैन तुटली, ट्रक खाली गेला आणि पुरा पाचका झाला. आणि ते पोलिसांनी ते गठुडं आणून ठेवलं तिच्या पुढं आणि मग लागली रडायला. आणि मा म्हातारं लई चांगलं. इकडे रडतात ते भाड्याने आणतात. आता नाही रडती नवीन पुढे, नुसतं शेंबूड शेकलं. मामांजी मामाजीच्या तोंडात शेंबूड घाल. काय बाया रडत जेव्हा पहिलं हा ना. आणि माझ्या म्हाताऱ्याला चांगलं वाटलं बाया, कोणत्या आधी आतमध्ये आत नव्हतं ना बाई. माझ्या म्हाताऱ्याचा लई स्वभाव गरीब ग बाया.
मग मी म्हणलं, तुझ्या म्हाताऱ्याचा स्वभाव एवढा गरीब आहे, मग रात्री कुठे गेलं होतं? कुठं गेलं होतं? हे बाई, सांग ना तू. बाईचं लक्षच कमी असतं, नुसतं टकून अशी पाहत, त्याला काय गोळा काय नाही काय. कुठे गेलं होतं? अगं म्हातारे, कुठे गेलं होतं? मग कवा सांगायचं मी मेलं होतं. लगीन मोडायला गेलं. ही म्हणती, माझं कोणत्या आद्यात माद्यात नव्हतं, लगीन मोडायला कसं गेलं? म्हणजे बाया मी अगं चंडाळी आणि सांगितलं बाया. कळलं ना? ज्या दिवशी शत्रूचं सुद्धा तुम्ही लग्न मोडणार नाही, ज्या दिवशी दुसऱ्याचा मुलगा ग्रॅज्युएट झाल्यावर तुमच्या घरातल्या प्रत्येक बाईला आनंद होईल, त्या दिवशी हे गाव नंदाचं होऊन जाईल.